शेर कभी भी झुकता नहीं कुत्तों की बाजार में, शेर कभी भी झुकता नहीं कुत्तों की बाजार में, अरे बिकने वाला दिखता नहीं भीम जी के दरबार में, अरे बिकने वाला दिखता नहीं भीम जी के दरबार में। रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाच्या वतीनं नांदेडच्या कलेक्टर ऑफिसवर दिनांक 23 जुलै रोजी महाधरणे आंदोलन भीमसैनिकांचे आयोजित केलेले आहे. बांधवांनो, आमची अशी प्रमुख मागणी आहे, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोवर लाल निशाण करून समाजकंटकांनी सोशल मीडियावर ही गोष्ट टाकल्यामुळं आमच्या भावना तीव्रपणे दुखावलेल्या आहेत आणि म्हणून पोलिसांनी, प्रशासनाने तात्काळ स्वरूपामध्ये यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार आणि इतर महापुरुषाच्या अवमान प्रकरणी कठोर गुन्हे करावेत, अन्यथा आमचं बेमुदत महाधरणे आंदोलन प्रशासनासमोर राहणार आहे. आम्ही नांदेडच्या कलेक्टर, नांदेडचे SP, नांदेडचे DIG आणि प्रशासनाला निवेदन दिले 17 जुलै रोजी आणि आम्ही मागणी केलेली आहे. मौजे दहीकळंबा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या गावामध्ये गावच्या सन्माननीय उपसरपंच माननीय अवधूत मारोतराव पाटील शिंदे यांनी गावच्या विकासासाठी, गावच्या प्रश्नासाठी आपलं धरणे उपोषण या दही कळंब्याच्या ग्रामपंचायत समोर केलेलं होतं. बांधवांनो, यांच्या जनहितात मागण्या होत्या, परंतु सोशल मीडियावर तिथल्या समाजकंटकांनी जाणीवपूर्वक बाबासाहेबांच्या प्रतिमेला लाल रेषा ओढून अपमानित करण्याचा प्रयत्न केला, अवमान केला. या घटनेचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाकडून धिक्कार करतो, निषेध करतो. दुसरी गोष्ट, आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाकडून मागील अनेक दिवसापासून प्रशासनाकडे मागण्या केलेल्या आहेत, प्रलंबित मागण्या आहेत. आदिवासी बांधवाचे वन जमिनीचे पट्टे झाले पाहिजे, परंतु अनेकरित्या या आदिवासी बांधवांना छळवण्यात येत आहे. प्रशासनाच्या वेगवेगळ्या बाबी, हे आणा, कागदपत्रे आणा आणि म्हणून बऱ्याच लोकांचे राज्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, किनवट भागामध्ये ही वन जमिनीचे पट्टे अंध आदिवासी बांधवा झाले नाहीत. म्हणून सरकारला आमचं निवेदन आहे की तात्काळ स्वरूपात वन जमिनीचे पट्टे, गायरानाचे प्रश्न निकाली काढावं, अन्यथा आम्ही राज्यभर आंदोलन करणार. अन्यथा न्याय मिळेपर्यंत आमचं हे आंदोलन जारी राहणार आहे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
पलटून दाखवा त्याला.
अरे याला हो.